नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता मी आलो आहे Lonikand या गावामध्ये. पुणे आउटर रिंग रोड जो आहे तर तो Lonikand गावामधून पण जाणार आहे. तर आपण पाठीमागचा जो पहिला व्हिडिओ बनवला होता तर तो पाठीमागच्या साईडला बकुरी म्हणून गाव आहे, तर तिथपर्यंतचा आपण व्हिडिओ बनवला होता, Wadebolhai आणि बकुरी. तर तिथून पुढचा जो अपडेट आहे तो देण्यासाठी तुम्हाला मी आज आलो आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण चांबळी या गावामधली जी परिस्थिती ती तुम्हाला दाखवली, तर त्या ठिकाणी काही कामच सुरू नाही आहे. तर हा तिसरा व्हिडिओ आहे, यामध्ये Lonikand गावामधली जी काही परिस्थिती तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी तुम्हाला बघू शकता तुम्ही एक दोन आणि या साईडला तीन असे पाच प्लेयरचं इथं काम चालू आहे. शिवाय पलीकडच्या साईडला पण दोन तीन प्लेयरचं काम चालू आहे. म्हणजे एकंदरीत या ठिकाणी पॉझिटिव्हली काम दिसत आहे. म्हणजे पूर्ण काम बऱ्यापैकी उरकलं नाही आहे, पण सुरुवात दिसत आहे या ठिकाणी कामाची. या ठिकाणी स्टेप बाय स्टेप मुरुम पण टाकलेला आहे आणि पाठीमागं तिकडं काय दिसत नाही आहे, पण मधल्या ह्या टप्प्यामध्ये काम सुरू आहे. पाठीमागच्या साईडला पुणे नगर रोड जो आहे, म्हणजे पुणे अहिल्यानगर रोड, तर त्या रोडला इथून क्रॉस करणारे रोड. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही रिंग रोडसाठी खोदकाम झालेलं आहे, म्हणजे सुरू आहे काम अजून, पाहू शकता. समोरून जो रोड जातोय तो पुणे नगर रोड आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता एका प्लेअरचं काम चालू आहे. त्याचा बेस बनवलेला आहे आता तारांनी, तार किंवा स्टील म्हणू शकता तुम्ही. स्टीलने पूर्ण बेस तयार आहे आणि पुढचं आता सिमेंट टाकायचं नंतर होईल. हा मित्रांनो नगर रोड आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे. या ठिकाणी मोठा उड्डाण पूल होणार आहे रिंग रोडसाठी, त्याचंच हे काम चालू आहे प्लेअरचं. या ठिकाणी फक्त खड्डे खणलेले. मित्रांनो दुसरा खड्डा आहे हा. या ठिकाणावर मित्रांनो रिंग रोड जाणार आहे. या मधल्या टप्प्यात काही काम दिसत नाहीये. पाठीमागे जी बिल्डिंग दिसते किंवा पाठीमागे जी गाव दिसतंय ते Lonikand गाव आहे. ह्या मधल्या पट्ट्यातूनच रिंग रोड जाणार आहे. मित्रांनो हा रोड आहे Lonikand थेऊर रोड. हे समोर तुम्ही पाहू शकता रिंग रोडचं काम चालू आहे. पाठीमागं मशीन लागलेली आहे आणि ट्रक पण लागलेला आहे काम चालू.
ट्रॅक्टर या ठिकाणी पण काम चालू आहे. हा एरिया बकोरी आणि Lonikand या भागातला आहे. या ठिकाणी मित्रांनो फॉरेस्टची जागा दिसते, इथून जाणार आहे रिंग रोड. सुरू केला ना तर ह्याच्या पलीकडच्या साईडला पुणे नगर रोड आहे, त्या ठिकाणचा व्हिडिओ आपण सुरू केला. त्यानंतर आता बकोरी साईडला आलोय आपण. मित्रांनो पाठीमागा जो रोड आहे तर तो नगर रोड आहे, पुणे नगर. या ठिकाणी के डी पी एलचे दगडावरती मार्किंग केलेलं आहे. तर या या मधल्या टप्प्यातूनच असाच रिंग रोड जाणार आहे इथून. आणि तुम्हाला आता इकडे जे मगाशी दाखवलं ना बकोरी साईडचा, तर तिकडनं असाच येणार आहे, किंवा एवढ्या हा पट्टा असू शकतो असा. मित्रांनो मगाशी व्हिडिओ जो सुरू केला आपण तर तो पाठीमागे तिथं उभा होतो मी, तिथून व्हिडिओ सुरू केलाय. आणि ते पाठीमागचे खांब तुम्हाला दाखवले ते मी इथले. तर तो हाच असाच रिंग रोड जाणार आहे. आणि आता हे जे के डी पी एलचं दाखवलं ना तुम्हाला, आणि पुढची झाडी, तर तिथून पाठीमागं बकोरीला जाणार आहे. तर या मधल्या पॅचमध्ये तर काही काम नाही आहे. या ठिकाणी फक्त इथं एक पाच प्लेअर आणि त्याच्या पलीकडं एक दोन प्लेअरचं काम चालू आहे.